सोलापूरचे बनसोडे आणि महास्वामी हे दोन्ही खासदार निष्क्रियच. जनतेचे प्रश्न मांडण्यासाठी काँग्रेसला साथ द्या, आमदार प्रणितीताई शिंदे यांचे आवाहन. प्रदेश काँग्रेस कमिटीच्या कार्याध्यक्षा आमदार प्रणितीताई शिंदे यांनी मोहोळ तालुक्यातील तरटगाव, शिंगोली, पीरटाकळी, शिरापूर, विरवडे बुद्रुक, दातपूर, परमेश्वर पिंपरी, कुरुल, शेज बाबुळगाव, कोथाळे, वडदेगाव, औंढी, वरकुटे, टाकळी सिकंदर, पाटकुल, पेनूर या गावात भेट देऊन गावकऱ्यांच्या समस्या जाणून घेतल्या. यावेळी गावकऱ्यांशी संवादही साधले. मात्र दहा वर्षात सोलापूरला लाभलेले बनसोडे आणि महास्वामी हे भाजपचे दोन्ही खासदार अकार्यक्षम आणि निष्क्रिय राहिल्यामुळे अनेक प्रश्न प्रलंबित आहेत. ग्रामीण भागातील शेतकऱ्यांचा आवाज बुलंद करण्यासाठी आगामी लोकसभा निवडणुकीत काँग्रेस पक्षाला साथ देण्याचे आवाहनही त्यांनी केले. यावेळी तालुका अध्यक्ष सुलेमान तांबोळी, सुभाष पाटील, राजेश पवार, शाहीन शेख, किशोर पवार, मयूर खरात, भीमराव वसेकर, रामभाऊ दुधाळ, आरिफ पठाण, अविनाश टेळे, अनिकेत पाटील, बळीराम जावळे, सुनील पवार, अशोक कांबळे, अण्णा बंडगर, लक्ष्मण भालेराव, बाबुराव पाटील, ज्ञानेश्वर कदम पैलवान, संतोष गवळी, भागवत गुरव, दत्तात्रय मुटकुळे, बळीराम पवार, चंद्रशेखर मोरे, महादेव सुरवसे, दयानंद अस्वले, भास्कर आठवले, धनाजी बचाटे, संतोष बचाटे, संग्राम चव्हाण, भीमराव वसेकर, शंकर सातपुते, संतोष भोसले, दत्तात्रय सावंत, कुलदीप पवार, देविदास गायकवाड, निलेश पाटील यांच्यासह ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
त्यांचे दोन खासदार बदलले त्यांनी, कारण त्या एक खासदार त्यांचा अकार्यक्षम ठरला आणि म्हणून त्यांना दुसरा खासदार द्यावा लागला. तरी या दोघांनी मिळून संसदेत कधी काही सोलापूरकरांच्या वतीने काही प्रश्न मांडला नाहीये. मी माझ्या मतदारसंघात तीनदा निवडून आली आणि मी राजकारणात धर्म जातपात करत नाही. मी काम करते आणि कामावर माझ्या लोकांनी मला निवडून आणलं. आज मी तुमच्या समोर एक विश्वासाचं नातं घेऊन उभी आहे. तुम्ही शिंदे साहेबांना एवढ्यांदा लीड दिला, तुम्ही काँग्रेसवर तसं बघितलं तर प्रेम करणारी लोक आहात. पण जर तुमच्यावर अन्याय होत असेल, तुमच्या मागण्या जर तिकडे मांडल्या जात नसतील किंवा त्याची पूर्तता होत नसेल तर मग मी बोलणारच. हा मतदारसंघ जरी दुसऱ्या आमदाराचा असला पण सोलापूरचे सगळे आमदार मी सोडून भाजपमध्ये आहेत. मी एकटी काँग्रेसची आमदार आहे. मग तुमच्या बाजूने बोलणार कोण?
भाजपवाले तर बोलणार नाही, भाजपवाले तर बोलणार नाही, कारण का ते घाबरतात. ते बोलले मोदींच्या विरोधात तर लगेच ईडी बीडी चालू होईल त्यांच्यावर. पण मला ईडीची काय भीती? आणि मी काँग्रेस माझ्या रक्तात आहे, मला ईडीची भीती नाही, कारण का माझ्याकडे कारखाने नाही आहेत, बँक नाही आणि सोसायटी नाही, म्हणून मला भीती नाही आहे. म्हणून मी बोलणारच. भाजपच्या विरोधात बोलणं म्हणजे लोकांच्या बाजूने बोलणं, कारण का लोकांची कामच भाजप करत नाही. तुम्हाला एवढे आश्वासन दिलेले मागच्या दहा वर्षात, पण एकही आश्वासनाची पूर्तता झाली नाही. म्हणून मी विश्वासाचं नातं घेऊन आली की जेव्हा लोकांना वाऱ्यावर सोडण्यात येतं तेव्हा काँग्रेस तुमच्यासोबत खंबीरपणे उभा आहे. म्हणजे जरी दहा वर्ष आम्हाला साथ नव्हती तरी आम्ही आहोत तुमच्यासोबत, कारण का प्रत्येक गोष्टीत राजकारण नसतं, माणुसकीची पण नाती असतात आणि ती नाती घेऊनच, तो विश्वास घेऊनच आज मी तुमच्या समोर आले आहे की ह्या वर्षी तो कायापलट झाला पाहिजे, नाहीतर ही आपल्या आयुष्यातली शेवटची निवडणूक असेल. मग मोदी तर आपल्याकडून मतदान. भाजपचे सगळे आमदार हे ठेकेदार आहेत, सगळे आमदार, एकूण एक आमदार ठेकेदार आहे आणि त्यांचे खासदार पण तसेच आहेत. बरं, मला काही सत्तेशी घेणं देणं नाहीये, सत्ता मी बघितली, मी मी काय टक्केवारीचं राजकारण करत नाहीये. आज मी तुमच्या समोर उभी आहे कारण का सोलापूरचे प्रश्न कोणी मांडत नाहीये आणि ते मी मांडू शकते. मी मांडला विधानसभेत प्रश्न आणि आपण एवढी त्या ठिकाणी आक्रमकता दाखवली. आपला जेव्हा काँग्रेस पक्षाचा दौरा झाला मंगळवेढ्यात तेव्हा वीस वर्षापासून प्रलंबित योजना काल चोवीस गावांची सिंचन योजनेला मंजुरी मिळाली कॅबिनेटमध्ये, कारण का काँग्रेस पक्षाचा दौरा त्या चोवीस गावांमध्ये झाला, पस्तीस गावांमध्ये झाला. मग हे दबाव तंत्र जर नसलं सत्ताधारी लोकांवर तर कामं कशी होतील? म्हणून दबाव तंत्र निर्माण झालं पाहिजे. आज तुम्हाला नोकऱ्या मिळत, दोन कोटी नोकऱ्या वर्षाला मिळणार होत्या रोजगार युवकांना, कुठे गेल्या नोकऱ्या? मला मागच्या दहा वर्षात एक तरी योजना सांगा जी मोदीजींनी तुमच्यासाठी केली, मी गप्प बसेन, खाली बसेन. सांगा, एक तरी योजना आहे का दादा? एक पण. सगळं काही खाजगीकरण, म्हणजे आता महाराष्ट्रात गुजरातला देतील चालवायला मला असं वाटतं. आणि खाजगीकरण म्हणजे पाच ठेकेदार आहेत त्यांचे, त्या लोकांना रेल्वे, सिव्हिल हॉस्पिटल सगळं काही त्या पाच ठेकेदारांना चालवायला लागले. त्यामुळे जेव्हा प्रायव्हेट कॉन्ट्रॅक्टर, जेव्हा खाजगी ठेकेदार नोकर भरत्या करतो तेव्हा आरक्षण रद्द होतं, ती बिंदू नामावली बघितली जात नाही. हे कट कारस्थान आहे त्यांचं आरक्षण रद्द करायला. आणि सर्वात जास्त कहर म्हणजे मोदीजी परवा संसदेत म्हणाले की सगळे आरक्षण रद्द झालं पाहिजे. आणि असं जर सत्ताधारीचे पंतप्रधान म्हणत असतील तर आपण त्यांचा विरोध केला पाहिजे, त्यांचा निषेध केला पाहिजे, घरबंदी केली पाहिजे एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीसची. <laughs> फसवणीसच आहे की त्यांना घराच्या बाहेर फिरकायला नाही द्यायला पाहिजे. जे सोबत आहे त्यांना तर फिरू दे, त्यांचं नाही पोल खोल कोण कोण करणार? आणि ते म्हणतात आपको अबकी बार काहीतरी चारसो पार. हे फक्त परत माइंड गेम गेम खेळतायत, फक्त दिशाभूल आहे, दुसरं काही नाही आहे. वस्तुस्थिती खूप वेगळी आहे. मी कालच जळगावला होती, नंदुरबारला होती. निषेध केला पाहिजे, घरबंदी केली पाहिजे एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीसची. <laughs> फसवणीसच आहे की त्यांना घराच्या बाहेर फिरकायला नाही द्यायला पाहिजे. जे सोबत आहे त्यांना तर फिरू दे, त्यांचं नाही पोल खोल कोण कोण करणार? आणि ते म्हणतात आपको अबकी बार काहीतरी चारसो पार. हे फक्त परत माइंड गेम गेम खेळतायत, फक्त दिशाभूल आहे, दुसरं काही नाही आहे. वस्तुस्थिती खूप वेगळी आहे. मी कालच जळगावला होती, नंदुरबारला होती आणि बघितलं लोक एवढे चिडलेत, पण तुम्ही काय बोलतच नाही आहात. बोलायला लागा. ठीक आहे, बोलायचं नसेल ना, येणारी निवडणूक मी म्हणाली निर्णयात्मक आहे. तुमच्या हातात ब्रह्मास्त्र आहे, ब्रह्मास्त्र. जर ह्या निवडणुकीला तुम्ही योग्य निर्णय नाही घेतला तर ही तुमची शेवटची निवडणूक असू शकते. कारण का मोदीजींची एवढी हुकुमशाही आहे की आता आपल्याकडून निवडणुकीचा हक्क, मतदानाचा हक्क पण हिसकावून घेतील आपल्याकडून. मग काय करणार आपण? हळूहळू तसंच करतायत, विरोधकांचा आवाज दाबतायत. तुम्हाला लगेच व्हॉट्सअपवर काय टाकलं, फेसबुकवर काय टाकलं तर ट्रोलिंग होतं. आणि आता मतदानाचा हक्क पण तुमच्याकडून हिसकावून घेतील. आणि मग आपण काय करणार, कोणाकडे जाणार? म्हणून पुन्हा एकदा ह्या देशाला काँग्रेसची गरज आहे. जेव्हा काँग्रेस होतं तेव्हा आपलं कोणी वाली तरी होतं. काँग्रेसचे सगळे तळागाळातली लोक, काँग्रेसचे सगळे तळागाळातली लोक आहेत, काम करणारी लोक होत, आमची संस्कृती ती आहे. शेतकऱ्यांचं ऐकत तरी होतं, भाव मिळत होता त्या ठिकाणी, पाणी मिळत होतं. सगळ्यांना विश्वास होता की बीजेपी काहीतरी करेल. कारण का काय म्हणाले, पंधरा लाख जमा होतील. ज्या शामधामनी बीजेपी सत्तेत आलेली, म्हणजे पंतप्रधान पण त्यांचे, खासदार पण त्यांचे, आमदार पण त्यांचे, तरी तुमची एक, एक पण काम होत कसं नाहीये. आणि मी दुसऱ्यांच्या मतदारसंघात मी पडत नाही ना, खुपसत नाही, पण आता बोलायलाच कोण नाहीये तुमच्या बाजूनी.
कोण बोलतंय मला सांगा. खासदार पण त्यांचे, आमदार पण त्यांचे, तरी तुमची एक, एक पण काम होत कसं नाहीये? आणि मी दुसऱ्यांच्या मतदारसंघात मी पडत नाही ना, खुपसत नाही, पण आता बोलायलाच कोण नाहीये तुमच्या बाजूनी. कोण बोलतंय मला सांगा. आणि म्हणून इथे आता सोलापूरला काँग्रेसचा खासदार होणं खूप गरजेचं आहे. तुम्हाला हात जोडून विनंती करते, ही निवडणूक तुमची आहे, तुमचा विजय झाला पाहिजे, तुम्हाला यश प्राप्त झालं पाहिजे, तुमच्या मागण्या ह्या पूर्ण झाल्या पाहिजे. आणि ह्याच्या विरोधात एकतर्फी म्हणजे जसं आपण एक एक काळ होता की दिसला हात की मार शिक्का, दिसला हात की मार, तो, तो ती काळ आणि तो वेळ परत यायला पाहिजे.